दोन हजार पंचवीस हे मंगळ या ग्रहाचे साल आहे, हे तर तुम्ही ऐकलेच असेल. पण यावर्षी अशी कुठली गोष्ट केली तर तुमच्यावर महालक्ष्मीची कृपा वर्षभर राहील. तर तुमच्या घरामधली जी स्त्री आहे, म्हणजे तुमची बहीण असेल, आई असेल, बायको असेल, मुलगी असेल, तर या सर्वांना तुम्ही चांदी गिफ्ट करायची आहे. जर तुम्ही यावर्षी तुमच्या बहिणीला, तुमच्या बायकोला, तुमच्या आईला किंवा तुमच्या मुलीला चांदीचे पैंजण, बांगडी किंवा पायातली जोडवी किंवा छल्ला असं काहीही तुम्ही चांदीचं गिफ्ट जर केलं यावर्षी, तर तुमच्याकडे अक्षरशः धनाचा वर्षाव होईल, पैशाचा पाऊस पडेल, इतके धन तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. का तर हे वर्ष हे मंगळ या ग्रहाचे आहे आणि जेव्हा मंगळ या ग्रहावर चांदी म्हणजे चंद्राची सावली पडते तेव्हा आपण हे म्हणतो की महालक्ष्मी योग तयार होतो आणि महालक्ष्मी म्हणजे साक्षात घरची तुमची स्त्री आहे. तर तुम्ही काय करायचे आहे, तुमच्या महालक्ष्मीला, तुमच्या घरातल्या स्त्रीला, जी कोणी आई, बहीण, माता, बहीण कोणीही असेल तर तिला जर तुम्ही चांदी गिफ्ट केली यावर्षी तर महालक्ष्मी योग तयार होईल, तुमच्या घरामध्ये धनसमृद्धी वाढेल, पैसेच पैसे तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, इतके की तुमचं कर्ज तर राहणारच नाही, पण कर्ज फे फिटून तुमच्याकडे धनसंपत्तीमध्ये वाढ व्हायला चालू होईल. तर नक्की करा. का तर हा अनुभव याआधी दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये मी बऱ्याच जणांना हा उपाय दिला होता की यावर्षी तुम्ही तुमच्या बायकोला किंवा बहिणीला, मुलीला चांदी गिफ्ट करा आणि त्यांनी तसं केलं होतं त्या तेव्हा तर त्यांना खूप छान रिझल्ट आले होते. तर तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.